हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे आणि आज आपण बघणार आहोत मेन वर्ब म्हणजेच मुख्य क्रियापद, त्याचा भूतकाळ, पास्ट पार्टिसिपल, I N G लावून प्रेझेंट पार्टिसिपल आणि त्या क्रियापदाचा मराठी अर्थ असा एक तक्ता, टेबल तयार केलं आहे आणि ते आपण आज बघणार आहोत. पण ते सुरू करायच्या आधी एक गोष्ट जस्ट अ रिमाइंडर, नुसती आठवण म्हणून सांगते. एक गोष्ट त्याला आपण म्हणतो just a reminder. Just a reminder he he phrase वाक्प्रचार आहे. जस्ट अ रिमाइंडर, आठवण म्हणून. माझं पुस्तक वन थाउजंड सोपी रोजची वाक्य आहेच अवेलेबल ॲमेझॉनवर, फ्लिपकार्टवर आणि नोशन प्रेसवर. इंटरनॅशनल बुक ॲमेझॉन वगैरे पण अवेलेबल आहे, इंटरनॅशनलीसुद्धा ते मिळू शकतं. आणि त्याचप्रमाणे ह्या पुस्तकाचं आता ई बुकसुद्धा आलेलं आहे. निश्चित तुम्ही बघा, कोबो आहे, ॲमेझॉन आहे, बरेच आहेत असे प्रकार. निश्चित बघा, जे तुम्हाला योग्य वाटेल, बरोबर वाटेल तशा पद्धतीने विकत घ्या आणि भरपूर वाचा. Thank you हे मध्येच ऐकल्याबद्दल. आता आपण सुरुवात करूया आजच्या टॉपिकला आपल्या. मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण क्रियापदं बघतोय. ओके, आता क्रियापदं त्याचे चार प्रकार, चार वेगवेगळ्या प्रकारे आपण लिहू शकतो प्रत्येक क्रियापद आणि प्रत्येक काळानुसार किंवा प्रत्येक वाक्यानुसार यातला कुठचा घ्यायचा ते आपण ठरवतो. आता ते मी नंतर कधीतरी सांगते किंवा जेव्हा काळ वगैरे असे व्हिडिओज करते तेव्हा सांगतच असते, पण हे चारही प्रकार माहिती असायला हवेत प्रत्येक क्रियापदाचे. म्हणून सुरुवात करूया. मेन वर्ब म्हणजेच आधी मुख्य क्रियापद, पास्ट टेन्स भूतकाळी रूप त्या क्रियापदाचं, पास्ट पार्टिसिपल क्रियापदाचं तिसरं रूप आणि प्रेझेंट पार्टिसिपल म्हणजेच क्रियापदाचं चौथं रूप ज्याच्यात क्रियापदाला I N G हा प्रत्यय लागतो. ओके, आणि पुढे पाचव्या कॉलममध्ये मराठी अर्थ क्रियापदाचा मी लिहिलेला आहे. करूया सुरुवात. स्क्रीनशॉट तुम्ही सहजपणे काढू शकता, क्लिअर आहे बोर्ड आणि मी बाजूलाच उभी आहे. सो आता मेन वर्ब गो, त्याचं भूतकाळी रूप वेंट, गॉन तिसरं रूप गोईंग, I N G लावून रूप आणि अर्थ जाणे. आत्ता मी नुसतं वाचते एक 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 नुसतंच, मग परत रिपीट करतेच आहे. डू अर्थ आहे करणे, भूतकाळ डीड, तिसरं रूप डन, चौथं रूप डुईंग. चौथ्या रूपात आपण फक्त I N G लावतो. रन धावणे किंवा पळणे, रॅन भूतकाळे, रन तिसरं रूप आहे, रनिंग चौथं रूप आहे. बारीक बारीक काही tips आहेत, शेवटी सांगते, आधी नुसतं रीडिंग पूर्ण होऊ दे.
टॉक म्हणजे बोलणे. टॉक ईडी लागला, तिसरं रूप पण टॉक ईडी लावून टॉकिंग I N G. Speak परत अर्थ बोलणे. स्पोक भूतकाळ झाला, स्पोकन तिसरं रूप झालं, स्पीकिंग I N G लावून चौथं रूप झालं. गेट म्हणजे मिळवणे. गेटचा भूतकाळ आहे गॉट, तिसरं रूप आहे गॉटन आणि गेटिंग चौथं रूप. वॉक चालणे. वॉक ईडी लागला, पास्ट टेन्स भूतकाळ झाला, तिसरं रूपसुद्धा walk, walking I N G लावून चौथं रूप. टेक म्हणजे घेणे. भूतकाळ टूक, टेकन तिसरं रूप, टेकिंग I N G लावून. राईट लिहिणे. रोट भूतकाळ, रिटन तिसरं रूप, रायटिंग I N G लावून. कीप म्हणजे ठेवणे. केप्ट भूतकाळ, केप्ट तिसरं रूप, कीपिंग I N G लावून चौथं रूप. थिंक विचार करणं. थॉट म्हणजे विचार केला भूतकाळ, थॉट तिसरं रूप आणि थिंकिंग I N G लावून चौथं रूप, विचार करणे. लाफ अर्थ आहे हसणे. लाफ ईडी लागला, लाफ्ट तिसऱ्या रोला रूपाला पण ईडी लागला, लाफिंग I N G. अशी ही रूपं. आता एक सलग परत एकदा वाचते. गो, वेंट, गॉन, गोईंग अशी वाचून पाठ करायची आहेत. Do, did, done, doing. Run, ran, run, running. Talk, talked, talked, talking. Speak, spoke, spoken, speaking. Get, got, gotten, getting. Walk, walked, walked, walking. Take, took, taken, taking. Write, wrote, written, writing. Keep, kept, kept, keeping. Think, thought, thought, thinking. Laugh, laughed, laughed, laughing. Tips बघूया. गो जाणे, भूतकाळ पूर्ण बदलला, पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ, वेंट होतो. तिसरं रूप पास्ट पार्टिसिपल म्हणतात त्याला, ते होतं gone, G O N E spelling, आणि गोईंगला I N G लागला, चौथं रूप प्रेझेंट पार्टिसिपल. ओके. Do करणे, did past tense वेगळा आहे पूर्ण, डन गॉन आणि डन सेम आहे, D O N E, doing नुसता I N G लागला. रनचं रॅन झालं, आर ए एन, पण तिसरं रूप आर यू एन परत. रनिंग करताना R U double N I N G. Spelling पण माहिती असायला हवं, कधी लिहायची वेळ आली तर स्पेलिंग पण असायला हवं माहिती. R U double N I N G. Rule काय आहे, जेव्हा मुख्य क्रियापदात शेवटच्या अक्षराच्या आधीचं अक्षर vowel A E I O U ह्यातलं असलं की हे शेवटचं अक्षर I N G लावताना डबल होतं, दोनदा लिहायचं असतं. तसं तर इथे रनिंग झालं. ओके.
Talk, talk, talk. आता ईडी ईडी लागला तरी टॉकड असं म्हणायचं नाही. टॉकड उच्चार चुकीचा आहे. जस्ट स्लाईट आपला उच्चार यायला हवा. टॉक, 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 ईडीचा स्लाईट उच्चार. ओके, पण ईडी लागाय लागतो हे लक्षात ठेवायचं पास्ट टेन्स आणि पास्ट पार्टिसिपलला. आणि पुढे टॉकिंग. स्पीक, स्पोक होतं इथे, स्पोकन होतं, तिन्ही रूपं वेगळी आहेत. पुढचं स्पीकिंग. गेट, गॉट होतं, गॉटन होतं, गेटिंग पुढे वेगळं. ही तीन रूपं वेगळी आहेत. वॉक, वॉक, वॉक्ड. परत ईडी लागला तरी वॉकड असं म्हणायचं अजिबात नाही. वॉक बस एवढंच. आणि वॉकिंग. टेक, टूक, टेकन, तिन्ही रूपं वेगवेगळी आहेत, लक्षात ठेवावी लागतात ती. टेकिंग पुढचं. राईट, रोट, रिटन, तिन्ही रूपं परत वेगळी आहेत, ही लक्षात ठेवायची. रायटिंग करताना जेव्हा रूल सांगते म्हणजे राईट या स्पेलिंगमध्ये मुख्य क्रियापदात ई जेव्हा शेवटी येतो, इथे ई आलं आहे शेवटी स्पेलिंगमध्ये, तेव्हा I N G लावताना तो ई काढता काढायचा असतो. तसा तो ई इथे काढला आहे. W R I T I N G रायटिंगचं spelling झालं. Okay. Keep, kept, kept. Kept आणि केप्ट सेम आहे. कीप, केप्ट, केप्ट आणि keeping. Think, thought, thought. Thought आणि थॉट परत सेम आहे, दुसरं तिसरं रूप. Thinking. Laugh, laugh, laugh. E D लागतोय, लाफड म्हणायचं नाही आहे, लाफ बस. आणि लाफिंग. अशी ही रूपं अर्थ आहेत जवळ, त्यामुळे तुम्हाला स्क्रीनशॉट एक काढून घ्या हवा तर परत परत म्हणत राहा. उच्चारांची शंका असेल तर माझा व्हिडिओ परत परत पहा आणि आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you very much for watching this video today. Bye.